उपवास म्हटलं की वेगवेगळे पदार्थ आपण करतोच, पण त्या दिवशी थोडंसं थकवा जाणवल्यासारखं होतो, पण ते थकवा नाहीसं करण्यासाठी या पद्धतीची वडी एकदा नक्की करून पहा. साधी सोपी रेसिपी आहे, करायला सोपी, खायला खमंग आहे, मस्त मौसूद अशी ही वडी आहे. तर ही वडी करताल तर तुमचा उपवासाचा थकवा नक्कीच कमी होईल. चला तर मग उपवासाला चालणारी ही साधी आणि सोपी रेसिपी कशी करायची ते पाहूयात. तर इथे मी कढईमध्ये दोन कप इतकं शेंगदाणे घेतलेले आहेत. प्रमाण एका वाटीनं किंवा एखाद्या कपनं तुम्ही सेट करू शकता, ज्याने सगळे जिन्नस तुम्हाला टाकता येतील. तर या ठिकाणी आता शेंगदाणे जे आहेत कमी गॅसवर छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे आपले शेंगदाणे साधारण एक पाच ते सहा मिनिटानंतर भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे आपल्याला हे थंड करायला ठेवायचं आहे. थंड झालं की इथे आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी कपभर इतकं सुक्या खोबऱ्याचा खीस टाकून घेतलेला आहे आणि सोबतच इथे मी साधारण सात ते आठ बदाम आणि दहा ते बारा काजू, पाच ते सहा विलायची सोलून त्याचे दाणे घेतलेले आहेत आणि सोबतच इथे मी चार चमचे इतकं मगजबी घेतलेला आहे आणि पाच चमचे इतकं देवडांगराचे बिया घेतलेले आहेत, म्हणजेच पंपकिन सीड इथे मी घेतलेला आहे. तर यापैकी कुठलाही एखादा पदार्थ नसेल तर काही हरकत नाही. तर याला मिक्सरला छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी आता एवढ्या प्रमाणासाठी दीड कप इतकं गूळ थोडंसं बारीक असं कुटून या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच एकदम पाव कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. आपल्याला वडी एका ताटामध्ये सेट करायचं आहे, त्यासाठी त्या ताटाला छान असं तूप लावून घ्यायचं आहे. गूळ पाण्यात विरघळलं की फक्त एक दोन उकळी येऊ द्यायचं, जास्त तार वगैरे करायचं नाही. हलकंसं याला तार येऊ लागलं की गॅस बंद करायचं, जास्त आपल्याला तार वगैरे करत बसायची गरज नाही. जास्त जर तुम्ही हे तार वगैरे करत बसाल तर हे गूळ जे आहे मोकळा पडू शकतो किंवा आपली वडी व्यवस्थित होणार नाही. त्याचं फारसं टेन्शन घ्यायचं नाही, कारण साधा सोपं आहे. गूळ पाण्यात विरघळलं की एक दोन उकळी आलं की समजायचं आपला पाक तयार झाला. त्यानंतर तयार करून घेतलेलं जे वडीचे साहित्य होते ते सगळं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. इथे मी गॅस बंद केलेला आहे, पाक चेक करते वेळेसच बंद केलेला आहे. फक्त गरम गॅसवर आपल्याला हे कढई ठेवून घ्यायचं आहे. एक दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे वडीला छान खमंगपणा येण्यासाठी आणि छान चकाकी येण्यासाठी. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर ताटामध्ये आपल्याला हे वडीचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आणखीन एक चमचाभर तूप टाकून स्पॅच्युलानं किंवा चमच्यानं छान असं व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं किंवा एखादा वाटी पेला जर असेल तर त्याने करून घ्यायचं, कारण गरम असते, हाताने करणं शक्य नसते. त्यासाठी इथे वाटीनं छान असं एकसारखं वडी थापून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर कडेसुद्धा व्यवस्थित आपल्याला चमच्याने छान एकसारखं करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता आपल्याला यावर जर आवडत असेल तर काजू बदाम आणखीन खिसून घेऊ शकता, म्हणजे दिसायला वडी सुंदर दिसते. तर या ठिकाणी साधारण दोन बदाम घेतलेला आहे, खिसून घेतलेला आहे आणि व्यवस्थित त्याला छान असं थापून घेतलेलं आहे. त्यानंतर कोमट गरम असते वेळेस आवडीप्रमाणे या वड्या कट करून घ्यायचं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली वडी हे जे तयार झालेली आहे. तर आता अशा पद्धतीची वडी केल्यानंतर थोडंसं जरी चुरा उरलं की ते कोणाला नको असते, छान वडी सगळ्यांना खायची असते. तर ते काय करायचं ते सुद्धा लास्टला सांगितलेलं आहे. तर इथे आपली वडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीची वडी तुम्ही डब्यात ठेवताल तर साधारण पंधरा ते वीस दिवस खराब होत नाही. पण मला तसंच म्हणून मी हे वडी तयार केले होते, पण फक्त एका घंट्यात चुटपुट संपून गेलं. तर इथे वडी पूर्ण तयार झाल्यानंतर थोडंसं ते जे ताटाला चुरा असते ते चुरा काय करायचं, कढईमध्ये टाकून घ्यायचं. एक दोन चमचे पाणी टाकून सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आणि ताटाला तूप लावून हे मिश्रण थापून घ्यायचं. छान वडीसारखं तयार होतो, पण थोडंसं नरम होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊ.